भारतीय जनता पक्षाने राजकारणाची सीमा ओलांडलेली आहे. फोडाफोडीचं राजकारण हे भारतीय जनता पक्षाला भोवत असतानाच आता मनोज जरांगे पाटील यांचं जे आमरण उपोषण सुरू आहे, उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडून उद्धव ठाकरे यांच्या जागेवरती भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर एका महिन्याच्या आत आरक्षण देतो अशी वल्गना करणारे देवेंद्र फडणवीस बॅकफूटवर पडलेले आहेत. त्याचबरोबर आता राणेंना पुढं करण्यात आलेलं आहे. राणेंनी तर आज जरांगे पाटील यांच्यावरती बोलताना आता मर्यादाच ओलांडलेली आहे. त्यामुळे मराठा समाज हा प्रचंड प्रमाणात आक्रमक आहे. देवेंद्र फडणवीस विरुद्ध जरांगे पाटील, आता राणे विरुद्ध जरांगे पाटील आणि मराठा समाज हा बघायला मिळालेला आहे. नेमकं जरांगे पाटील यांच्याबद्दल राणे काय म्हणाले ते बघा. मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यावर परिणाम झालेला, त्यामुळे काहीही बडबड करायला लागलेला आहे. त्याचबरोबर देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी या आल्यानंतर महाराष्ट्रात तू काय फिरू देणार नाही, तुला जागेवरून उठू देणार नाही अशी धमकीच दिलेली आहे. त्यानंतर नरेंद्र मोदी आल्यानंतर तू महाराष्ट्रात फिरूनच दाखव असा दमसुद्धा राणेंनी दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील तू फक्त जागेवर झोप आणि अंथरुणावर नाटक कर असा सल्ला दिल्यामुळे आता राणे विरुद्ध मराठा समाज हा सामना बघायला मिळणार आहे. लोक निवडणुकीच्या तोंडावरती असं वक्तव्य करणे भारतीय जनता पक्षाला खूप महागात पडणार असून राणे यांना राज्यसभेचं तिकीटसुद्धा नाकारल्याची चर्चा आहे. त्यांना लोकसभा निवडावी लागेल. आता बघूयात पुढे काय होईल ते. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.